नमस्कार. आज एक गेय कविता सादर करतोय. चाल जुनीच आहे. भेटा बोला हासा कटी करू नका, उगीचच डोळे वटारू नका, दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. भेटा बोला हासा कट्टी करू नका, उगीचच डोळे वटारू नका, दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. काही धरा काही सोडा, जर चुकलं तर हात जोडा. काही धरा काही सोडा, जर चुकलं तर हात जोडा. वादावादी करण्यात काय अर्थ आहे? वादावादी करण्यात काय अर्थ आहे? दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. चार बोटाचे अंतर असते डोळ्यात आणि कानात. चार बोटाचे अंतर असते डोळ्यात आणि कानात. ठेवू नका काही सल, खोल खोल अंतर मनात. ठेवू नका काही सल, खोल खोल अंतर मनात. गप्प गप्प राहण्यात, गप्प गप्प राहण्यात काय अर्थ आहे? दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. कुठे कुणाला ठावे, पहिल्यांदा कोण जाणार? कुठे कुणाला ठावे, पहिल्यांदा कोण जाणार? मी का तू कोण, कोणाला खांदा देणार? मी का तू कोण, कोणाला खांदा देणार? गळा काढून रडण्यात, गळा काढून रडण्यात काय अर्थ आहे? दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. भेटा बोला हासा कट्टी करू नका, उगीचच डोळे वटारू नका. दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे. दादा ताई भांडू नका, वेळ थोडा आहे, वेळ थोडा आहे, वेळ थोडा आहे. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या हासू आणि आसू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.